हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आजची न्यूज सगळ्यांना कळलीच असेल जे काय घडलं आहे ते. म्हणजे एक महिना ह्या गोष्टीला झाला नाही आहे की 3 वर्षाच्या बाळावरती रेप होतो आहे, बलात्कार होतो आहे. त्याला एक म्हणजे बोलतात ना की एक महिना पण झाला नाही आहे आणि एका महिन्याभरामध्ये आज ही गोष्ट ऐकायला येते की मुंबईला कांदिवलीच्या ठिकाणी आज 5 वर्षा मुलीवरती परत रेप करण्यात आला, बलात्कार करण्यात आला. तर मला सरकारला हेच विचारायचं आहे, म्हणजे मी एक मुलीची आई आहे, ह्या अधिकाराने मला सरकारला विचारायचं आहे की अजून कशाची वाट बघताय? म्हणजे अजून परत त्या मुलाला अरेस्ट करणार तुम्ही? तुमची न्यायव्यवस्था जर एवढी स्ट्रॉंग आहे की त्याला तुम्ही परत कोर्टात नेणार, त्याच्याबद्दल त्याला वकील देणार आणि मग त्या तुम्ही पुरावे गोळा करणार. अजून कुठल्या गोष्टीची वाट बघताय? ऑन the spot जर त्या व्यक्तीला तुम्ही मारू शकत नाही आहेत ना, तुमच्या हातात ह्या गोष्टी नाही आहेत ना, तर त्या माणसाला तुम्ही अरेस्ट करायला पण जाऊ नका. कारण की त्या मुलींचे जे आई-वडील असतात ना, त्यांची फॅमिली असते, त्यांच्या आजूबाजूचे लोक असतात, त्यांचे नातेवाईक लोक असतात, त्यांच्यामध्ये एवढी ताकद असते की ऑन the spot त्या माणसाला ती लोकं मारून टाकू शकतात. तुम्ही तुमच्या हातात काही घेऊच नका, कारण की तुम्हाला डिसिजन घ्यायला अधिकार नाही आहेत ना, मग तुम्ही एखाद्याला अरेस्ट पण करू नका. आज माझी मुलगी 10 वर्षाची आहे, ती जर शाळेमध्ये जाते, स्कूलला जाते, घराच्या बाहेर जर आपली मुलं 7-8 तास घराच्या बाहेर असतात, तर एका आईवडिलांच्या मनात आता हीच भीती आहे की आम्ही आमच्या मुलांना घराच्या बाहेर पाठवायचं की नाही. मी याच्यामधून कुठल्या धर्माला टार्गेट करत नाही, कुठल्या देशाला टार्गेट करत नाही, पण जर तुम्ही बोलताय सौदी अरेबमध्ये किंवा पाकिस्तानमध्ये जर मुली तिथे सेफ नसतात, महिला सेफ नसतात, तर आज मला असं वाटतंय, म्हणजे खूप लाज वाटते की आपल्या भारतात काय चाललं आहे. जिथे आपण एखाद्या मुलीला, मुलगी घरात जन्माला येते ना, त्यावेळेला आपण बोलतो की घरात लक्ष्मी जन्माला आली म्हणून. म्हणजे एखादी मुलगी घरात जन्माला येणं म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि मग त्या 3 वर्षाच्या आणि 5 वर्षाच्या लक्ष्मींवरती एवढा घाणेरडा अत्याचार होतो आहे, त्यांना मारून टाकलं जातं आहे, त्यांच्यावरती म्हणजे त्यांना अजून बलात्कार हा शब्द काय हे माहिती पण नाही आहे, त्यावेळेला त्यांच्यात मुळात हे घडतं आहे. तर मला असं लाज वाटते की या सरकारला असं बोलायला पण की तुम्ही तिथे खुर्चीत बसताय ना, तुम्ही जे जे मोठे दावे करताय, जे ज्या मोठ्या घोषणा करताय ना, ते आता बंद करा. एखाद्या माणसाला, अरे त्या माणसाला मारून टाकलं, तुम्ही एवढा कशाला विचार करताय? जर त्याला आज मारलात तर पुढे होणारे हे अत्याचार थांबतील. दोघा तिघांना मारून टाकलात तर परत कोणाची हिंमत नाही होणार की कोणाच्या मुलीबरोबर ह्या गोष्टी करायला. आज आमच्या मुली व्हॅनमधून जातात, स्कूलमध्ये टीचर असतात, आजूबाजूला असे बेकार लोकं असतात, तर त्यांच्या नजरा, कारण की त्यांना माहिती आहे की ठीक आहे, कोर्टात घेऊन जातात, फुकटचा एक वकील भेटतो, एक 6 महिने ठेवतील, वर्षभर ठेवतील, 2 वर्ष ठेवतील, त्याच्यानंतर तर सोडतील. कारण की ह्याच भ्रमामध्ये सगळे आहेत की सरकार काय करणार नाही, पोलीस काय करणार नाही किंवा कोणीच काय करू शकत नाही, मारू तर शकत नाही, एवढं तर कोणाला पण हे आहे. त्याच्यामुळे हे बिंदास मोकाट सुटलेले आहेत.
म्हणजे आता असं वाटतं की मुली जन्माला घालायच्या की नाही. म्हणजे पहिल्यांदा तर लोकांना अशा पण मुलीच नकोच होत्या जन्माला, पण आता कुठे लोकांमध्ये मुलींची भावना वाढली होती. एक मुलगी जरी झाली तरी पण लोकं खुश असायचे, ऑपरेशन करायचे. दोन मुली झाल्या तरी पण मुलाची अपेक्षा न करताना लोकं आता दोन मुलींवरती पण स्वतःला खुश समजून जे काय आहे ते. पण जर असं वातावरण असेल तर परत परत लोकांची तीच थिंकिंग होईल की मुलगी जन्माला घालायची की नाही. कारण की जर आपलं काळजाचा तुकडा जन्माला घालून जर त्याच्याबरोबर असं होणार असेल तर कुठल्या आईबाप शांत बसेल? आणि मी असं कोणाबद्दल असं बोलायला माझी इच्छा नाही आहे, पण मी आज सांगते तर सरकारला, कुठले मोठे मोठे आमदार आहेत न मंत्री आहेत, त्यांना सांगते की तुम्ही ज्या खुर्चीत बसलात आहे ना, म्हणून तुमच्या मुली आज सेफ आहेत घरामध्ये. तुमच्या मुली सेफ आहेत हो, कारण की त्यांच्या पाठी सिक्युरिटी आहे, पोलीस यंत्रणा लागलेल्या असतात, तुमचे पर्सनल बाउन्सर असतात, पर्सनल असतात. पण तुम्हाला हे सगळं कोणामुळे मिळतं? आम्ही वोट करतो ना म्हणून मिळते ना. मग जर आमची मुलं सिक्युअर नाही आहेत, आमची मुलं इथे ह्या म्हणजे आपल्या स्वतःच्या देशामध्ये व्यवस्थित नाही आहेत किंवा सेफ नाही आहेत, तर मला असं वाटतं की यावेळेला ना कुणीच वोट करायचं नाही. एकही मंत्री नाही बनला पाहिजे, एकही आमदार नाही बनला पाहिजे, कारण की तो आपल्या फायद्याचा नाही आहे, आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी नाही आहे. तर अशा सरकारचा पण निषेध असून दे. असे मोठ्या मोठ्या ज्या ह्याच्यावरती आहेत त्याचा सगळ्यांचा मी निषेध करते, कारण की मला जर यांचा उपयोग नसेल तर मी पण यांना निवडून देणार नाही. हे जेव्हा आपण विचार करू ना त्यावेळेलाच त्यांना कळेल आणि त्यावेळेलाच हे लोकं स्ट्रॉंग काय तो कारण की जेव्हा स्वतःवर येते ना तेव्हा कळ बरोबर लागते. त्यांना कळेल ना, ज्यावेळेला पब्लिक आपल्याला वोट जेव्हा दारात मागायला येतील ना त्यावेळेला सरळ उत्तर दिलं ना की आम्हाला वोटच करायचे. भले आपला स्वतःच संविधानाने आपल्याला अधिकार दिला आहे आपल्याला स्वतः मतदान करण्याचा किंवा आपल्याला स्वतः निवडण्याचा, पण तरी पण हा अधिकार आपण त्यांना निवडून देऊन आपले जर असे अत्याचार होत असतील तर हा अधिकार आपण घ्यायचाच नाही. असे किती असे अधिकार आहेत की त्याच्यापासून आपण खूप लांब आहोत. तर ह्या अधिकारापासून पण लांब राहून एकाला पण निवडून न देता, कारण की त्यांच्यात हिंमत नाही आहे आपल्या मुलांचं संरक्षण करण्याची, आणि आपल्या मुलांवरती जर अत्याचार झाला आहे तर त्याच्यावरती त्यांना डिसिजन घेण्याचा जर हक्क नाही आहे, त्यांना त्याच्यामध्ये काय पडली नाही आहे, तर असे सरकार आपल्या नको आहे, असे आमदार आपल्या नको आहेत आणि आपल्याला असे मंत्री नको आहेत. आपण नॉर्मल राहूनसुद्धा जर आपल्या मुलांचं संरक्षण करू शकतो तर ह्या लोकांची आपल्याला काहीच गरज नाही आहे. माझ्या बोलण्याचा याच्यामध्ये एक बोलतात ना, मी सुरुवातीलाच बोलले की एक आई आहे, आईच्या हिशोबाने मी बोलते. जर कोणाला राग येत असेल तर या गोष्टीवरती डिसिजन घ्या आणि यावरती ऑन the spot जो का आहे ना ते करा. कारण की मी काही कुठल्या पक्षाला टार्गेट करून बोलत नाही आहे किंवा कुठल्या व्यक्तीला टार्गेट करून बोलत नाही आहे. जे सामान्य लोकांच्या मनात आहे ना तेच मी बोलते. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.